चला तर मंडळी, आज आपण खूपच पौष्टिक बहुगुणी अशी तीन ते चार महिने टिकणारी chutney बनवतोय. करायला खूप सोपी आहे, खायला तितकीच छान लागते, नक्की करून बघा. आपण ही chutney घरातीलच साहित्यापासून बनवणार आहे, यासाठी तुम्हाला काही बाहेरून आणायची गरज नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण ही chutney आहे ती कढीपत्त्याची chutney बनवतोय. कढीपत्ता स्वयंपाकात वापरल्यानंतर खाल्ला जात नाही, तर या पद्धतीने तुम्ही अशी ही पौष्टिक chutney बनवून दिली तर सगळेच व्यवस्थित खातील आणि त्याचे पौष्टिक गुणधर्म सुद्धा त्यांना मिळतील. तर इथे हे बघा, मी कढीपत्ता घेतलाय, धुवून कोरडा करून घ्यायचा आणि त्यानंतर असा हा कढीपत्ता वेगळा करून घ्यायचा. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्याचे सेवन केलेच पाहिजे. तर या पद्धतीने हे बघा, कढीपत्ता सगळा मी वेगळी याची पानं काढून घेतलेली आहे. धुवून स्वच्छ करायची आणि कोरडी करून त्यानंतर अशी ही पानं पानं काढून घ्यायची. खूपच पौष्टिक आहेत मंडळी ही chutney, तुम्ही नक्की एकदा करून बघा. चला तर ही पानं आता वेगळी काढून घेतली आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय, तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता. फक्त एक चमचा तेल घातलंय. यानंतर इथे एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ म्हणजे भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे. याला डाळवंसुद्धा म्हणतात, जे आपण चटणीमध्ये वापरतो ना भाजलेली डाळ, तीच घेतलेली आहे. ती घातल्यानंतर इथे एक मोठा चमचा मी उडदाची डाळ घेतली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घातले आहे. अगदी स्लो फ्लेम ठेवून, गॅसची एकदम स्लो फ्लेम ठेवून आपल्याला हे चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता असेल तर या कढीपत्त्याची अशी chutney किंवा तुमच्या आहारामध्ये नियमित कढीपत्ता सेवन केलाच पाहिजे. हे बघा, सगळं मी भाजून घेतले, आता काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे सगळे पदार्थ. यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्यासुद्धा मिक्स करून घ्यायच्या. लसूण तुम्हाला माहितीच आहे कोलेस्ट्रॉलसाठी किती फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल जर कमी करायचं असेल तर आहारामध्ये भरपूर लसणाचा वापर केलाच पाहिजे. लसूणसुद्धा एक दोन मिनिट फक्त भाजून घेतले. आता याच आता ते सुद्धा मी काढून घेतले. याच सारख्याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं घातलंय. यानंतर यामध्येच मी दोन चमचे तीळ घातलेले आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तीळ आणि खोबरं एकत्र भाजून घ्यायचे. व्यवस्थित खोबरं आहे याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत स्लो फ्लेमवर चांगलं भाजून घ्यायचं. कढीपत्त्याची chutney आहे ती नियमित खाल्ली तर साखरेची पातळीसुद्धा कमी होते, म्हणजे शुगर नियंत्रणात राहते. शिवाय कोलेस्ट्रॉल कमी करते. केस आणि त्वचेसाठी तर खूपच फायदेशीर आहे.
तुमचे केस जर गळत असतील किंवा केस वाढत नसतील, केसामध्ये कोंडा झाला असेल तर त्यासाठी कढीपत्ता म्हणजे एक रामबाण उपाय आहे. आता हे सगळं भाजलेलं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे त्याच ताटामध्ये. यानंतर आपण जो कढीपत्ता वेगळा केला होता तो पॅनमध्ये घालायचा आणि कढीपत्ता सुद्धा याचं थोडंसं मॉइश्चर जाईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्तामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे डोळ्यांचे आरोग्यसुद्धा सुधारते, दृष्टी कमी होण्यापासून आपल्या डोळ्यांचं रक्षण करते. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडेंट शरीर डिटॉक्स करतात आणि शरीरामध्ये असलेले विषारी पदार्थ बाहेर काढतात. यासाठीच कढीपत्ता हा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे. आता कढीपत्ता मी दोन तीन मिनिटं चांगला भाजून घेतला आहे. बघा तुम्ही पाहू शकता, अगदी स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. याचा रंग बदललाय, हलकासा कुरकुरीतपणा आलाय. आता हा सुद्धा काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. सगळं साहित्य मी हे बघा पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. कढीपत्ता सुद्धा मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरचं भांडं घेताना सुद्धा संपूर्ण कोरडं करून घ्यायचं, अजिबात यामध्ये पाणी नको, नाहीतर ही chutney आहे ती बरेच दिवस टिकत नाही. यानंतर हे सगळं भाजलेलं साहित्य या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. आता यानंतर भाजून थंड केलेला कढीपत्ता सुद्धा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही पाहिजे तर मोठा मिक्सरचं भांडं घेऊ शकता. यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली आहे. यानंतर एक चमचा जिरं भाजलेलं घातलंय. मी आधीच भाजून ठेवलं होतं त्यामुळे मी भाजलं नाही. तुम्ही जर भाजलं नसेल तर इतर साहित्य भाजताना तुम्ही एक चमचा जिरं भाजून घ्या. यानंतर एक चमचा लाल तिखट घातलाय. यामुळे या चटणीला मस्त चटपटीतपणा येतो, थोडीशी तिखट लागते आणि रंगही सुरेख येतो. यानंतर एक चमचा आमचूर पावडर घातली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे चिंच वापरू शकता. आता यानंतर इथे मी हिंग घातली आहे, अर्धा चमचा हिंग घातली आहे. हिंग सुद्धा पचनासाठी खूप चांगली आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक चमचा मी मीठ घातलाय. यानंतर इथे मी गूळ घेतलाय, म्हणजे ही chutney आहे ती मस्त चटपटीत लागते. आता झाकण लावून ही मिक्सरला पाच सहा वेळा फिरवायची आहे, बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायची. एकदम बारीक पावडर करायची नाही. हे बघा, या पद्धतीने अशी ही जाडसर वाटून घ्यायची. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मिक्सर आहे तो गरम होत नाही आणि असं मिक्स केल्यामुळे chutney सुद्धा व्यवस्थित वाटली जाते, एकदम बारीक पावडर होत नाही. यानंतर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये ही सगळी chutney काढून घ्यायची आणि रूम टेम्परेचरवर पूर्णपणे थंड करून घ्यायची. गरम असताना chutney भरून ठेवायची नाही डब्यामध्ये, नाहीतर त्याला ओलसरपणा येतो आणि ओलसरपणामुळे ही chutney बरेच दिवस टिकत नाही.
आता ही सगळी chutney मी ही बघा काढून घेतलेली आहे. मस्त आपली चटपटीत आंबट गोड अशी पौष्टिक कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. ही chutney तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर अशीच तूप घालून एक चमचा खाऊ शकता किंवा दह्यामध्ये घालून एक चमचा तुम्ही ही chutney खाऊ शकता. खायला याची चव खूपच भारी लागते. जेवण बनवताना तर आपण कढीपत्त्याचा वापर करतच असतो, पण बरेच जण काय करतात, कढीपत्ता खात नाही, तो वेगळा बाजूला काढून टाकतात, त्यामुळे त्याचे पौष्टिक गुणधर्म सुद्धा आपल्याला मिळत नाहीत. यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही chutney बनवली तर ती तुम्ही एखाद्या भाजीमध्ये घालू शकता, दह्यामध्ये मिक्स करून खाऊ शकता किंवा तुम्ही फक्त ही chutney साईड डिश म्हणून सुद्धा घेऊ शकता. भातावर तूप घालून फक्त ही एक चमचा chutney घालून तुम्ही खाऊ शकता. घरात भाजीला काही नसेल तर एक चमचा ही chutney आणि त्यावर तूप घालून तुम्ही ही चटपटीत आंबट गोड पौष्टिक chutney अशी खाऊ शकता. कढीपत्ता खाल्ला जात नाही, पण ही chutney तर नक्कीच खाल्ली जाईल. chutney पूर्णपणे थंड करायची आहे आणि अशा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे ती तीन ते चार महिने आरामात टिकते. मंडळी, आजची ही चटणीची पौष्टिक रेसिपी तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तीन ते चार महिने टिकणारी आणि भरपूर गुणधर्म असणारी ही कढीपत्त्याची पौष्टिक chutney माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.